नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष एज्युकेशन चॅनलच्या या नवीन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या लेक्चरमध्ये आपण सामान्य विज्ञान हा जो विषय आहे त्यातील एक महत्त्वाचा टॉपिक शिकणार आहोत, जो तुम्हाला परीक्षेसाठी खूप जास्त महत्त्वाचा आहे. मला सांगा, मागच्या इयत्तेमध्ये जर आपण बघितलं, आठवीच्या क्लासमध्ये एक महत्त्वाची कन्सेप्ट आपण शिकलो होतो. कोणती? तर वस्तू नेमकं गतिमान कधी असते, वस्तू स्थिर कधी असते, त्याचबरोबर बल म्हणजे काय, दाब म्हणजे काय शिकलो होतो की नाही आपण? तर तेच आपण काय करणार आहोत, थोडंसं पुढे जाणार आहोत. मला एक सांगा, जर आपण बघितलं, काही एक्झाम्पल मी तुम्हाला सांगतो बरं का, महत्वाचं सर्वांनी लक्षात ठेवा. मला सांगा, एखादी वस्तू गतिमान कधी आहे म्हणजे मोशन मध्ये कधी आहे हे आपण कसं ओळखतो, त्याचबरोबर एखादी वस्तू स्थिर कशी आहे हे आपण कसं ओळखतो, हे आपण शिकलेलो आहे. मी तुम्हाला चार एक्झाम्पल या ठिकाणी विचारणार आहे. पहिलं म्हणजे पक्ष्यांचं उडणं, त्याचबरोबर थांबलेली रेल्वे गाडी, त्याचबरोबर डोंगरावरती स्थिर असलेला दगड, बरोबर आहे की नाही? आता हे जे एक्झाम्पल आहेत तुम्हाला लक्षात काय ठेवायचं, बघा हा पेन आहे, माझ्या हातामध्ये काय आहे? पेन आहे. हा पेन शांत आहे, बरोबर आहे की नाही? हा पेन कसा आहे? एकदम स्थिर आहे, बरोबर आहे. हा वस्तू ही हा पेन कसा आहे? स्थिर आहे, म्हणजे तो स्टेबल आहे. परंतु एखादी गाडी <coughs> आपण बसमध्ये जातो ना मामाच्या गावाला, तसं ज्यावेळेस ती बस चाललेली असते आपण काय म्हणतो, ती बस गतिमान आहे, बरोबर की नाही? गतिमान आहे म्हणजे ती कशी आहे? मोशन मध्ये आहे, बरोबर. हे सर्वांनी लक्षात ठेवायचंय. आपण मागच्या इयत्तेमध्ये काय शिकलो होतो, कोणत्याही वस्तूला, कोणत्याही गोष्टीला जर गतिमान करायचं असेल किंवा स्थिर करायचं असेल तर काय करावं लागतं आपल्याला? बल प्रयुक्त करावं लागतं, त्यावर काहीतरी फोर्स अप्लाय करावा लागतो, बरोबर आहे की नाही? आता फोर्स अप्लाय करायचं म्हणजे काय, या ठिकाणी एक फुटबॉल ठेवलेला आहे, मी काय केलं, त्याला जोरदार लात मारली, म्हणजे काय केलं, त्या फुटबॉलवर मी बल प्रयुक्त केलंय, फोर्स अप्लाय केलाय. फोर्स अप्लाय केला काय होणार आहे, तो फुटबॉल पुढे जाणार आहे, बरोबर आहे. त्याच पद्धतीने तुमच्या मित्राने तुमच्याकडे क्रिकेट खेळताना बॉल फेकला, आपण काय करतो, त्याला अडवतो. अडवतो म्हणजे काय, काहीतरी फोर्स त्याला आपण अप्लाय करतो, म्हणजेच तो काय होतो, स्थिर होतो, बरोबर आहे. मग तुम्हाला एक गोष्ट महत्वाची लक्षात ठेवायची आहे, कोणत्याही वस्तूला गतिमान करायचं असेल म्हणजेच मोशन मध्ये न्यायचं असेल किंवा कोणत्याही गोष्टीला स्थिर करायचं असेल, कॉन्स्टंट स्टेबल करायचं असेल तरी आपल्याला काय करावं लागतो, बल किंवा फोर्स त्याला अप्लाय करावा लागतो. सिंपल आहे. चलो, आजच्या या आपल्याला महत्वाच्या लेक्चरमध्ये काय करायचं आहे, एक महत्वाचा पॉइंट शिकायचा आहे, तो म्हणजे की आपण आपण ज्याला काय म्हणतो की अंतर म्हणजे काय, त्याचबरोबर विस्थापन म्हणजे काय, हे दोन टॉपिक आपण काय करणार आहोत, व्यवस्थित शिकण्याचा प्रयत्न करणार आहोत. आलं लक्षामध्ये सर्वांना? महत्वाचं बघा बरं का. आता सिंपल काय करायचं, ही माझी शाळा आहे, नाही हे माझं घर आहे, खरं म्हणजे काय, हे माझं घर आहे, बरोबर आहे. आणि माझी शाळा कुठे आहे, या ठिकाणी जर बघितलं अशा पद्धतीची ही ही माझी शाळा आहे, बरोबर आहे. आलं लक्षात सर्वांना? ही माझी शाळा आहे. काय करतोय आता मी, माझ्या घरापासून इथून अशा पद्धतीने निघालोय. हा रस्ता आहे, चांगला रस्ता आहे बरं का, डांबरी रस्ता आपण ज्याला म्हणतो, चांगला रस्ता आहे. आणि अशा पद्धतीने मी जातोय. आता हे अंतर आहे माझ्या शाळेचं किती किलोमीटर समजा तुम्ही काय समजायचं या ठिकाणी जर आपण बघितलं, हे आहे चार किलोमीटर, बरोबर आहे. आणि हे अंतर किती आहे, तीन किलोमीटर. आलं लक्षामध्ये? आता तुम्हाला मी फरक काय सांगतोय, अंतर म्हणजे काय आणि विस्थापन म्हणजे काय. अंतर म्हणजे काय आणि विस्थापन. आपण अंतराला इंग्लिशमध्ये काय म्हणतो, डिस्टन्स असं म्हणतो, आणि विस्थापनाला इंग्लिशमध्ये काय म्हणतो, डिस्प्लेसमेंट असं म्हणतो, डिस्प्लेसमेंट, बरोबर आहे की नाही? हे तुम्हाला एक्झाम्पल समजलं की आपल्या सर्व गोष्टी काय होणार आहेत, व्यवस्थित क्लिअर होणार आहे. मी माझ्या घरातून निघालो, माझ्या घरातून निघालो इथपर्यंत आलो, किती झाले, चार किलोमीटर आलो. परत मी वरती गेलो तीन किलोमीटर, म्हणजे मी माझ्या घरापासून किती अंतर कापलंय, किती अंतर गेलो. तुम्ही काय म्हणणार, सर तुम्ही अंतर किती कापलं, आधीचं चार किलोमीटर, नंतरचं तीन किलोमीटर, एकूण किती झालं, सात किलोमीटर. किती अंतर चाललो मी, सात किलोमीटर. आलं लक्षामध्ये? पण आता माझा एक मित्र होता बरं का, माझा मित्र म्हणला इतकं दूर नाही जायचं, मी तुला काय दाखवतो, एक शॉर्टकट दाखवतो. शॉर्टकट कोणता आहे, इथून आपण गेलो ना डायरेक्ट इथं शाळेत पोहोचतो आपण. काय करतो, शाळेत पोहोचतो. मग मला सांगा, शॉर्टकट मधून आपण गेलो, आपण शॉर्टकट का वापरतो, लवकर त्या जागेवर पोहोचायला वापरतो, बरोबर आहे की नाही? म्हणजे अंतरामध्ये काय व्हायचं की मी पूर्ण जितकं सरळ माझा रस्ता बनवलेला आहे ना तितका रस्ता मी पूर्ण जायचो, सात किलोमीटर. मग आता मला सांगा, तुम्ही पायथागोरसचं प्रमेय ऐकलेलं आहे का रे? पायथागोरसचं प्रमेय शिकलोय ना आपण. पायथागोरसचं प्रमेय काय सांगतंय, लांबीचा वर्ग, बरोबर आहे. ही आपली लांबी, याचा वर्ग आणि या लांबीचा काय करायचा आहे तुम्हाला, वर्ग काढायचा आहे, बरोबर आहे की नाही? आता जर मी तुम्हाला आपण काय केलं, याला ए म्हटलं बरं का, याला बी म्हटलं आणि याला सी म्हटलं, मग आपल्याला पायथागोरसचं प्रमेय काय सांगतं, ए बी चा वर्ग प्लस बी सी चा वर्ग is equal to काय येणार आहे आपलं, ए सी चा वर्ग.
बरोबर आहे की नाही? येणार आहे की नाही? म्हणजेच याला आपण काय म्हणतो, ही एक बाजूचा वर्ग आणि दुसऱ्या बाजूचा वर्ग is equal to काय असतं आपलं कर्णाचा वर्ग. हा आपला कर्ण आहे की नाही? बरोबर आहे की नाही? हे महत्वाचं काय करायचंय, लक्षात ठेवायचंय. बघा बरं का, मग चारचा वर्ग किती येणार? सोळा येणार, बरोबर आहे. तीनचा वर्ग किती येणार? नऊ येणार. आणि यानंतर जर आपण बघितलं सोळा आणि नऊ किती झाले? पंचवीस झाले, बरोबर आहे. पंचवीस म्हणजे काय? कर्ण वर्ग झाला. आलं लक्षामध्ये? एसीचा वर्ग बरं का, इथं काय येणार? एसीचा वर्ग is equal to पंचवीस. आणि जर याचा आपण वर्गमूळ काढलं, वर्गमूळ काढलं तर एसी किती येईल आपलं? पाच येणार आहे, बरोबर आहे की नाही? हे पायथागोरसचं प्रमेय तुम्ही शिकलाय शंभर टक्के. आणि याच गोष्टीला आपण काय म्हणतो? विस्थापन असं म्हणतो, विस्थापन किंवा डिस्प्लेसमेंट. राहील लक्षात? बघा मी काय सांगितलं, अंतर म्हणजे काय असतं? अंतर म्हणजे आपण जिथून निघालोय हा झाला आपला सुरुवातीचा पॉइंट. सुरुवातीपासून शेवटपर्यंत जितकं पण आपण गेलो त्याला एकत्रितपणे आपण काय म्हणणार? अंतर असं म्हणणार. म्हणजे ए पासून मी बी ला गेलो, बी पासून सी ला. ए माझं घर आहे आणि सी माझी शाळा आहे. इतकं जितकं मी सर्व चालत गेलो म्हणजे मी काय केलं, इतकं अंतर कापलंय. आणि ते किती झालं? हे चार किलोमीटर आणि हे तीन किलोमीटर, बरोबर आहे. परंतु विस्थापन म्हणजे काय, मी काय केलं, एका विशिष्ट दिशेने गेलो, फक्त या दिशेपासून डायरेक्ट इथे गेलो, म्हणजेच मी एक शॉर्टकट वापरला आणि त्याने काय झालं, माझं जे पण मला चालायचं होतं ते कमी झालं, ते अंतर कमी झालं, हे झालं विस्थापन. मग मग तुम्ही लक्षात काय ठेवणार, सोप्या भाषेमध्ये अंतर म्हणजे काय, सुरुवातीचा पॉइंट पासून शेवटचा पॉइंट, बरोबर आहे, तिथपर्यंत मी जितकं पण गेलो आहे ते सर्व एकत्रितपणे त्याला अंतर असं म्हणणार. विस्थापन म्हणजे काय, सुरुवातीचा पॉइंट ते शेवटचा पॉइंट यातलं शॉर्टकट, ते झालं आमचं विस्थापन, डिस्प्लेसमेंट. आलंय लक्षामध्ये? मग तुम्हाला काय करू शकतात, प्रश्न विचारतील, अंतर काढा, विस्थापन काढा, ते तुम्हाला काय आलं पाहिजे, लक्षात आलं पाहिजे. सर्वांना समजलं? चला हे मी तुम्हाला डायग्राम मधून समजून सांगितलं. आता आपण काय करूयात बघा, हीच डायग्राम आहे की नाही, मी काय सांगितलं होतं, फक्त हे माझं घर म्हटलं होतं आणि ही माझी शाळा म्हटलं होतं. इथून किती सांगितलंय, हे महत्वाचं पाचशे मीटर, हे बाराशे मीटर, अशा पद्धतीने मी काय केलं, व्यवस्थित कव्हर केलं, बरोबर आहे की नाही. हे जस्ट एक्झाम्पल, मी जे तुम्हाला उदाहरण सांगितलं ते सुद्धा तुम्ही काय करू शकता, लक्षात ठेवू शकतात. जायचं पुढं, चलो पुढे जर गेलो तर हे महत्वाचं विस्थापन आणि अंतर यामध्ये नेमकं काय फरक आहे तुमच्या लक्षात आलेला असणार आहे. डिस्प्लेसमेंट म्हणजे काय, विस्थापन म्हणजे काय, थोडक्यात लक्षात ठेवा, याला आपण शॉर्टकट म्हणू शकतो बरं का. आणि डिस्टन्स म्हणजे काय, अंतर, हे आपण पूर्ण जितकं चाललो ते झालं आपलं अंतर झालं. राहील लक्षात सर्वांना? चलो आपण काय करूया, थोडस अजून पुढे जाऊयात.
बरोबर आहे. आता बघा बरं का, पुढे जर गेलो, महत्वाचं लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला, परीक्षेला ज्या वेळेस व्याख्या विचारतील, डायरेक्ट व्याख्या काय विचारता सांगा, अंतराची व्याख्या करा. अंतराची व्याख्या काय आहे? दोन बिंदूच्या दरम्यान गतिमान असताना वस्तूने प्रत्यक्ष केलेले मार्गक्रमण. दोन बिंदू म्हणजे काय म्हटलं तुम्ही, हा एक बर का, हा सुरुवातीचा ज्याला आपण स्टार्टिंग पॉइंट असं म्हणतो. स्टार्टिंग पॉइंट पासून हा आपला काय झाला, एंड पॉइंट. लक्षात ठेवा बरं का, हा झाला स्टार्ट पॉइंट आणि समजा याला नको धरायला, तुमच्या लक्षात येईल, हा झाला तुमचा एंड पॉइंट. म्हणजे स्टार्ट पॉइंट पासून एंड पॉइंट पर्यंत एखादी वस्तू गतिमान आहे म्हणजे काय, मोशन मध्ये आहे. एखाद्या वस्तूने या दोन बिंदू, हा पहिला बिंदू आणि हा दुसरा बिंदू, या दोन बिंदूच्या दरम्यान वस्तूने जितकं पण मार्गक्रमण केलेलं आहे त्याला आम्ही अंतर असं म्हणणार. इंग्लिशमध्ये काय, distance is the length of the actual path travel by object in a motion while going from one point to another point. म्हणजे एका पॉइंट पासून दुसऱ्या पॉइंट पर्यंत जात असताना त्या वस्तूने, त्या ऑब्जेक्टने जितकं पण ट्रॅव्हल केलेलं आहे त्याला आम्ही डिस्टन्स असं म्हणतो इंग्लिशमध्ये. मराठीमध्ये काय म्हणतो, दोन बिंदूच्या दरम्यान गतिमान असताना वस्तूने प्रत्यक्ष केलेलं मार्गक्रमण. राहील लक्षात. पुढचा पॉइंट आता बघा बरं का, आणि विस्थापन म्हणजे काय, गतिमान अवस्थेमध्ये गतिमानतेच्या आरंभ व अंतिम बिंदूमधील, हे काय आहे, आरंभ बिंदू, स्टार्ट पॉइंट आणि एंड पॉइंट याच्यामधलं हे कमीत कमी अंतर आहे. आलं लक्षामध्ये? तुम्ही हे काय केलंय, शॉर्टकट. शॉर्टकट कशाला म्हणतात, कमीत कमी अंतर. आपण नाही म्हणत का, मला माहिती आहे शाळेला जायचे चार रस्ते आहेत माझ्या घरापासून, एक इकडून जातो, एक तिकडून जातो, एक तिकडून जातो आणि एक शॉर्टकट जातो. शॉर्टकटचा अर्थ आपण काय म्हणतो, जे सर्वात कमीत कमी अंतर आहे. शॉर्टकट आपण कशाला म्हणतो, जे सर्वात कमीत कमी अंतर आहे ते शॉर्टकट. म्हणजेच विस्थापन म्हणजे काय, स्टार्टिंग पॉइंट आणि एंड पॉइंट यांच्या दरम्यान असलेलं सर्वात कमीत कमी अंतर, हे काय झालं आपलं विस्थापन. मराठीमध्ये व्याख्या तुम्हाला लक्षात ठेवायची आहे विस्थापनाची, अंतराची. इंग्लिशमध्ये सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. मग आता डिस्प्लेसमेंट काय म्हणणार, minimum distance between starting and finishing point किंवा एंड पॉइंट. राहील लक्षामध्ये? Minimum distance between start point to end point is nothing but displacement. बरोबर आहे. आणि अंतर तर तुम्हाला समजलंय, सुरुवातीचा बिंदू आणि शेवटचा बिंदू याच्या दरम्यानचं पूर्ण मार्गक्रमण जे केलंय ते तुमचं काय झालेलं आहे, अंतर झालेलं आहे. हे सर्वांनी काय करायचंय, लक्षात ठेवायचं आहे. परीक्षेच्या दृष्टीने हा पॉइंट काय खूप जास्त महत्वाचा आहे. राहिलं लक्षात सर्वांना? चलो मग आपण काय बघितलं महत्वाचं, वस्तू गतिमान कधी असते, वस्तू स्थिर कधी असते, त्याचबरोबर अंतर म्हणजे काय आणि विस्थापन म्हणजे काय.
तुम्हाला परीक्षेला प्रश्न काय देतील सांगा, काय? डिफाईन डिस्प्लेसमेंट, डिफाईन डिस्टन्स इंग्लिशमध्ये, आणि मराठीमध्ये काय विचारतील? अंतराची व्याख्या सांगा, त्याचबरोबर विस्थापनाची व्याख्या सांगा एखादं उदाहरण देऊन. मग उदाहरण तुम्ही कसं देणार? जशी मी डायग्राम काढली, जशी मी आकृती काढली तशी तुम्हाला काय करायची आहे, आकृती काढायची आणि अंतराबद्दल माहिती सांगायची, विस्थापनाबद्दल माहिती सांगायची. तुम्हाला जितक्या दोन किंवा तीन मार्काला किंवा चार मार्काला जर प्रश्न विचारला तर पैकीच्या पैकी मार्क मिळतील. अंतराची व्याख्या लिहिली, विस्थापनाची व्याख्या लिहिली, एकच डायग्राम काढायची. कोणती? ही जी मी काढली आहे ना ती. कोणती? ही. आता यातच तुम्ही काय करणार, अंतर पण दाखवून देणार. या पद्धतीने हे अंतर दाखवलं, विस्थापन या पद्धतीने दाखवलं, पैकीच्या पैकी मार्क तुम्हाला मिळतील. क्लिअर आहे? चलो आता दुसरा प्रश्न बरं का. दुसरं महत्वाचं आपल्याला गोष्ट काय शिकायची आहे, चाल आणि महत्वाचं वेग. चाल म्हणजे काय आणि वेग म्हणजे काय, लक्षात घ्या बरं का आता सर्वांनी. मी काय सांगितलं तुम्हाला उदाहरण आता एकदम व्यवस्थित सांगतो. यस, बघा महत्वाचं काय आहे बरं का, तुम्हाला अजून एक डायग्राम आहे आपली, ही डायग्राम. कोणती डायग्राम? चलो ही डायग्राम आहे. आता काय केलं तुम्हाला काय काढायचंय, चाल म्हणजे काय काढायचं बरं का. सोपं समजून घ्या. इथं काय आहे, शीतल, हे काय सांगितलंय, शीतलचं घर सांगितलंय. एक काय सांगितलं, एक रस्ता, म्हणजे हा जो रस्ता सांगितलाय पाचशे मीटर अंतर आहे. किती अंतर आहे, पाचशे मीटर. आणि अशा पद्धतीने किती दाखवलंय, बाराशे मीटर दाखवलंय, बरोबर आहे. आणि हे किती दाखवलंय, तेराशे मीटर. आता तुम्हाला एवढं सोपं सांगतो, चाल म्हणजे काय, सोपं. ज्या पद्धतीने आपण अंतर शिकलो ना तसंच चाल तुम्हाला शिकायचंय. फक्त महत्वाचं काय ते एकदा समजून घ्या. हा, आता आपण चाल कसं काढतो बरं का. जर तुम्हाला सांगितलं चाल कशी काढायची, हे त्याचा फॉर्म्युला आहे, कापलेलं एकूण अंतर आणि लागू लागलेला एकूण कालावधी. आता मला सांगा बरं का, सोपं सांगतो मी तुम्हाला. मला काय करायचं होतं, अशा पद्धतीने इथं जायचं होतं, इथं जायचं होतं, इथून तर इथं. मी काय केलं माहिती का, हे किती आहे अंतर, दहा किलोमीटर आहे समजा. किती आहे, दहा किलोमीटर. आणि दहा किलोमीटर जायला मला किती वेळ लागला, दोन तास वेळ लागले. या ए पॉइंट पासून बी पॉइंटचं अंतर किती आहे, दहा किलोमीटर आहे, बरोबर आहे. आणि महत्वाचं मला किती वेळ लागला, दोन तास. मग माझी चाल किती आहे, आलं लक्षामध्ये, माझा स्पीड किती आहे, चाल म्हणजे काय, स्पीड आहे बरं का. मग तुम्ही कसं काढणार, कसं काढणार, एकूण कापलेले अंतर म्हणजे मी किती किती डिस्टन्स गेलो, मी दहा किलोमीटर गेलो बरं का. आणि मला किती वेळ लागला, दोन तास वेळ लागला, बरोबर आहे. मग तुम्ही माझी चाल काय म्हणणार, पाच. ही काय पाच किलोमीटर पर आवर, म्हणजे पाच किलोमीटर प्रति तास ही माझी काय झाली? चाल झाली. राहील लक्षात सर्वांना? परत एकदा सांगतो, आपल्याला लक्षात ठेवायचं आहे चाल म्हणजे काय? कापलेलं एकूण अंतर आणि त्यासाठी लागलेला एकूण वेळ, याचा जर आपण काय केलं, भागाकार केला तर तुम्हाला मिळणार आहे किती आपलं स्पीड आहे. उदाहरणासहित समजलं, दहा किलोमीटर गेलो, दहा किलोमीटर जायला दोन तास लागले, म्हणजे माझी चाल किती आहे? पाच किलोमीटर प्रति तास. बरोबर आहे की नाही? आलं लक्षामध्ये? मग आता तुम्हाला परत एक्झाम्पल मी काय करतो, तेच एक्झाम्पल घेतो, लक्षात ठेवा. आता बघा बरं का, शीतल घरापासून निघाली होती, बरोबर आहे. मी काय सांगितलं, पहिलं अंतर किती होतं? पाचशे मीटर होतं, बरोबर आहे की नाही? शीतलला काय लागलं? पाचशे मीटर, म्हणजे असे अशा पद्धतीने बरं का, हे झालं पाचशे मीटर होतं, हे होतं बाराशे मीटर आणि हे किती होतं? तेराशे मीटर, बरोबर आहे की नाही? आपल्याला समजायचंय नेमकं चाल आणि वेग यांच्यामधला काय फरक आहे. तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली असेल ना, जसं मी अंतर म्हणलो ना, इथून जायचं इथून जायचं, म्हणजे एका बिंदूपासून शेवटच्या बिंदूपर्यंत जितकं पण आपण मार्गक्रमण केलं त्याला मी काय म्हटलं होतं? अंतर म्हणलं होतं. मग चाल पण तशीच आहे की नाही? आपण पहिल्या बिंदूपासून शेवटच्या बिंदूपर्यंत जितकं पण चाललो सर्व एकत्र केलं, बरोबर आहे. आणि त्याला किती वेळ लागला, त्याने फक्त भागलं, आपलं काय आलं होतं? चाल, बरोबर आहे. आता हे पाचशे मीटर गेली बरं का शीतल, पाचशे मीटर जायला तिला किती वेळ लागला? पाच मिनिटं लागले. पाचशे मीटर जायला पाच मिनिटं लागले, म्हणजे तिची चाल किती झाली? शंभर मीटर प्रति मिनिट, म्हणजे तिला एका मिनिटामध्ये ती किती जाते? शंभर मीटर जाते, बरोबर आहे. पाचशे मीटर जायला पाच मिनिटं लागतात, म्हणजे एका मिनिटामध्ये शंभर मीटर जाते. ही शीतलची काय झाली? चाल झाली. आता बघा बरं का, इकडे किती आहे? बाराशे मीटर आहे. तिला बाराशे मीटर जायला चोवीस मिनिटं लागतात. म्हणजेच जर आपण हे यामध्ये काढलं, जर भागितलं तर काय लक्षात ठेवायचं, एका मिनिटात ती किती जाते? पन्नास मीटर जाते. असं जायला तिला पाचशे मीटर जायला पाच मिनिटं लागले, म्हणजे एका मिनिटात ती शंभर मीटर जात होती. आणि असं बाराशे मीटर जायला तिला चोवीस मिनिटं लागले, म्हणजे एका मिनिटामध्ये ती किती जात होती? महत्वाचं पन्नास मीटर. पण आपल्याला चाल शोधायची ना, जसं अंतर काय होतं, इथून तर इतकं सगळं आपण घेत होतो, घेत होतो की नाही? तसंच तुम्हाला काय करायचं, कशामध्ये, चालमध्ये पण तेच घ्यायचंय. महत्वाचं आता लक्षात ठेवा बरं का, म्हणजे महत्वाचं ती किती एकूण चालली, किती अंतर कापलं, हे पाचशे, हे बाराशे, बाराशे आणि पाचशे किती झालं, सतराशे मीटर ती चाललेली आहे एकूण. आणि वेळ किती लागला यासाठी पाच मिनिटं लागले, आणि दुसरं चालायला तिला किती मिनिटं लागले, चोवीस मिनिटं, म्हणजे एकूण ती किती चालली, एकोणतीस मिनिटं.
बरोबर आहे. मग एकोणतीस मिनिटं चालली तर सतराशे भागिले एकोणतीस आलंय लक्षामध्ये. आपल्याला लक्षात ठेवायचं एका मिनिटामध्ये ती किती चालत होती, अठ्ठावन्न मीटर चालत होती, अठ्ठावन्न मीटर. आता हे काय झालं, चाल. तुमच्या एक लक्षात आलं असेल, अंतर म्हणजे काय, स्टार्टिंग पॉइंट पासून एंड पॉइंट सगळं कव्हर केलं त्याला तुम्ही अंतर म्हटले होते. चालीमध्ये पण तसंच आहे, स्टार्टिंग पॉइंट पासून शेवटचा पॉइंट सगळा कव्हर केला त्याला आपण काय म्हणलो, चाल म्हणलो. समजतंय की नाही? आणि विस्थापन आपण काय म्हणलो होतो, शॉर्टकट. शॉर्टकट मध्ये गेलो की नाही, त्यालाच आपण काय म्हणतो या साईडला इथं काय समजायचं, वेग. किती समजायचं, वेग. बरोबर आहे. आता मला सांगा, मी काय म्हंटल, ती काय गेली इथं तेराशे मीटर गेली, बरोबर आहे की नाही? मग या तेराशे मीटरला ज्यावेळेस आपण एकोणतीस मिनिटं लागले ना, त्याने ज्यावेळेस भागू, उत्तर किती येईल, उत्तर काही काही ना, हे काय झालं तिचं वेग झाला. आता मी तुम्हाला सांगतो <coughs> वेग आणि चाल यामध्ये काय फरक आहे. चा-, चाल म्हणजे काय की पूर्ण अंतर जितकं कापलंय त्यासाठी लागलेला एकूण वेळ जर आपण काढला तर ते आपलं चाल होते, बरोबर आहे. म्हणजे अशी पाचशे मीटर गेली, परत अशी बाराशे मीटर गेली, सर्व एकत्र केलं आणि त्याला जितका वेळ लागला होता त्याने जर आपण भागलं तर ते आपलं चाल आली होती. मग वेग म्हणजे काय, एखाद्या वस्तूने एकाच विशिष्ट दिशेने, ही काय आपली एकच विशिष्ट दिशा आहे की नाही, त्या दिशेने कापलेलं अंतर म्हणजे वेग आहे. आलं लक्षामध्ये सर्वांना, क्लिअर आहे? मग आता बघा परत जे चार पॉईंट सांगितले मी ते तुम्हाला व्यवस्थित सांगतो. पहिला पॉईंट काय बघितला आपण, अंतर. मग अंतराची व्याख्या काय झाली, स्टार्टिंग पॉइंट पासून शेवटचा पॉइंट आहे या सर्व या सर्व या सर्व जितका अंतर आहे म्हणजे सर्व जितका मार्ग आहे हा मार्गक्रमण जितका केलेला आहे एखाद्या वस्तूने त्याला आपण अंतर असं म्हणतो, बरोबर आहे. अंतर म्हणजे काय, सुरुवातीचा बिंदू ते शेवटचा बिंदू या दरम्यान एखाद्या वस्तूने गतिमान असताना जितकं मार्गक्रमण केलं, जितकं ती वस्तू चालली त्याला आम्ही अंतर असं म्हणलो. विस्थापन म्हणजे काय, सुरुवातीचा बिंदू ते शेवटचा बिंदू याच्या दरम्यान कमीत कमी मिनिमम जितकं अंतर असेल, मिनिमम जितका मार्ग असेल त्याला आपण काय म्हणलो, विस्थापन असं म्हणलो, बरोबर आहे. त्यानंतर चाल म्हणजे काय, लक्षात ठेवायचं बरं का. चाल म्हणजे काय, <coughs> एखाद्या सुरुवातीच्या पॉइंट पासून शेवटच्या पॉइंट पर्यंत जितकं अंतर कव्हर केलंय त्यासाठी जितका वेळ लागलाय त्याचं जर आपण काय केलं, इक्वेशनने भाग बघितलं ती आपली चाल होणार आहे. आणि मग वेग म्हणजे काय, एकक अं-, एकक कालावधीमध्ये एका विशिष्ट दिशेने, लक्षात ठेवायचं. चालीमध्ये काय घेतो आपण, सगळं अंतर घेतो, तुम्ही जितकं चालले तितकं सगळं. आणि वेगामध्ये काय करतो, विशिष्ट अंतर घेतो, स्पेसिफिक डिस्टन्स घेतो, शॉर्टकटचं डिस्टन्स कशामध्ये घेतो, वेगामध्ये. समजलं सर्वांना? मग आपण चार ज्या व्याख्या बघितल्यात त्या महत्वाच्या लक्षात ठेवायच्यात. चाल कशी काढायची, वेग कसा काढायचा, अंतर कसं काढायचं, विस्थापन कसं काढायचं. सर्वांना व्यवस्थित समजलंय नक्की? चला तर आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. लेक्चर कसं वाटलंय नक्की सर्वांनी सांगायचंय. उद्या आपण नवीन कन्सेप्ट घेऊन येणार आहेत. तोपर्यंत सर्वांना खूप खूप धन्यवाद. Thank you.